नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाहत आहे एक दोन तीन असे तीन सारे भाजी होती मित्रांनो. आपली खोकल्याची भाजी होती आणि परत तांदळाची भाजी होती. तर थोडीच बाकी आहे मित्रांनो, तर उद्या संपून जाईल पूर्ण. पाहू शकता थोडीच बाकी आहे. आणि इथं आपण दुसरी भाजी आहे आपली, ही शापू आहे, शापू पालक शापू आहे. हा इकडं आहे, हे पालक आहे मित्रांनो. पाहू तुम्ही पालक आपला झाली सुरुवात का आजपासून मित्रांनो. तर उद्या आपला बाजार आहे, तर दहिवेल बाजार आहे मित्रांनो. तर आपला बाजारामध्ये आठवड्याचा बाजार असतो, त्याच्यात आपण ही भाजी घेऊन जातो. हे शापू आहे आणि हे शापू आहे मित्रांनो, पाहू शकता जे क्वालिटी एकच नंबर आहे. आणि हा पालक आहे, पालकची पण क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. आणि त्याच्यात आहे ती गवत, ते गवत गवत काढायचं काम चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यात क- कापण्यासाठी आपल्याला अडचणी नाही आलं पाहिजे म्हणून गवतही आलं नाही पाहिजे म्हणून आपण गवत पहिले काढून घेतो, एक एक गवत म्हणजे खुरपणी करून घेतो एका प्रकारची. तर त्याचप्रमाणे आपल्याला एक एक याचे जोडी बांधून बाजारात आपण विकले जाते, वीस रुपयाला जोडी विकले जाते मित्रांनो. तर कमी याच्यात आपण थोडं पैसे कसे कमवायचे हे थोडेसे आपली स्वतःची एक टेक्निकल आहे मित्रांनो. म्हणून आपण हे किरकोळ भाजीपाला असं केलं जातो, आपला आठवड्याचा बाजार चालला जातो, याच्यासाठी आपण केलं जातं. थोडीशी ही शापू आहे आणि हा पालक आहे आणि तिकडं आहे आपली तांदूळाची भाजी. असे दोन तीन प्रकारच्या भाज्या आहे मित्रांनो. राहिली आपली शेवटची एक भाजी, दोन भाज्या शापू आणि पालक. ते हे याच्यातच आपला बाजार आठवड्याचा बाजार असतो मित्रांनो. तो बाजार आपला त्याच्यात चालला जातो मित्रांनो, त्याच्यावर म्हणजे अवलंबून असतो आपला बाजार. तर आठवड्याचा बाजार आपला केला जातो मित्रांनो. गावाकडचा बाजार असतो आठवड्याचा बाजार, ते बाजार नेहमी केलं जातं. आठवड्यातून एकदा बाजार असतो मित्रांनो, तर बाजार केला जातो. आणि आपला ही पाहू शकता कसं काम करणार आहे बाई आपली. तर ही आपली कष्टकरी आहे आपली. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा असा कष्ट असतो, प्रत्येक पिकामागे खूप कष्ट असतो. त्या क कष्टाचं फळ तर नेहमी मिळत असतो मित्रांनो. त्याच्यात मेहनत भरपूर असते, तरी आपले शेतकरी त्याच्यात सुख आणि आनंदित राहतो, दुःख असला तरी आनंदित राहतो. असा दो दोघं एका एका साईडला ठेवून सगळं काही व्यवस्थित राहतो मित्रांनो. आणि आपल्या जे काय असेल ते अडचणी अडीअडचणी असतात ते दूर करून आपलं काम नेहमी रॉयल करत राहतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.